Bye bye bye. Good morning friends, welcome to the new vlog. Pooja चालली ऑफिसला, भाव्या उठून बसले. होत आहेत सकाळचे 11. तसं आज वाटलं तर होतं मला पण की ट्रॅफिक खूप सारं असणार आहे.
तू तिथे वरती बसून काय करते बटू? आणि कपाट का उघडले?
कपडे शोधतोय. पूजा रिटर्न आली आहे फ्रेंड्स घरी. आता एक गोष्ट सांगतो, पहिला जरा ड्रेसअप होऊन घेतो व्यवस्थित. तर झालं असं फ्रेंड्स, काल रात्री ऍक्च्युली मी झोपलो सकाळी का बेटा एक मिनिट थांब. काल मी झोपलो डायरेक्ट सकाळी 5 वाजता, आजच्या 5-6च्या मध्ये. रात्री झोप नव्हती येत, म्हणून मी मूवी बघायला चालू केला आवेशम. ते फहाद फजलचा मूवी आहे अमेझॉन प्राईमवरती. तो जो बघत बसतो 5-5:30 वाजले. त्याच्यानंतर मग झोप आली. त्याला पूजाने ऑफिसला जाताना उठवला मला. त्याच्यामुळे ते जे इन्कम्प्लीटपणा राहून जातो ना, डलनेस, झोप पूर्ण होत नाही, झोपलो नाही वेळेवरती, तर ते दिवसभर त्याच्यातच होतो.
हा नेहा.
दुपारी जेवण वगैरे करून नंतरला ब्लॉग अपलोड केल्यानंतर ब्लॉग चेक वगैरे करून मग जे झोपलो 2-2:30ला, ते आत्ता उठलोय 6च्या आसपास. आणि त्याच्यानंतर मग भाव्यानी पण आंघोळ केली, मी पण केली. भाव्या पण माझ्यासोबत झोपून होती, जे किती लवकर झोपलेली रात्री, बट ती झोपते है ना बेटा. थोडंसं तरी पण डलनेस आहे अजून. आता आज रात्री तर मी लवकर झोपणार आहे, कारण की उद्या आपल्याला उद्याच निघायचं ना. उद्या आज आपलं काय पॅकिंग करायची आहे पुण्याला जाण्याची.
करायचं ते पहिलं आणायचंय ना.
एकात दोन गोष्टी आहेत काय मार्केटमधून जाऊन आणायच्या, ते मी आणतो. मला पण थोडंसं ग्रुमिंग केलं पाहिजे, नाही केस बिस जरा बीड बीड व्यवस्थित करून येतो. तर आता थोड्या वेळात घरी कोणीतरी येणार पण आहे, ते आपल्याला एसीच्या वरती काहीतरी लावायचं, परत पेंटिंगचं पण आपल्याला विचारून घ्यायचं किती कॉस्ट पडेल काय पडेल ते. तर ते येण्याच्या अगोदर मी काहीतरी एक स्नॅक घेऊन येतो, चहा ठेवतो, म्हणजे पूजा पण नाश्ता करेल आणि आपण पण नाश्ता करू सोबतच. मी तर ऍक्च्युली सप्रे वडापावमध्ये जाणार होतो फ्रेंड्स वडापाव घेण्यासाठी, बट एवढंच आहे की जर आपण स्कूटीने इथून गेलो असतो तर खूप वेळ लागला असता, because traffic खूप आहे. पाठचं पण ह्या रोडला पण ट्रॅफिक आहे आणि आपण मेन रोडला गेलो तर तिथे पण खूप ट्रॅफिक पडणार आहे. आणि हे सकाळपासून आहे.
100 आहेत ना?
एक समोसा पाव, 2 वडापाव आणि भजी बनतात आहे का?
भजी मुंबईची बनते.
गोड चटणी नका टाकू, तिखट आणि सुकीच टाका बस. ॲक्च्युअलमध्ये ट्रॅफिक खूप आहे फ्रेंड्स. त्या रोडलाच नाही, मी आतल्या साईडला पण आलोय, राम मंदिर स्टेशन साईडला, तर इथे पण सगळा रोड पॅक आहे. मूग भजी येतीलच फ्रेंड मॅक्स टू मॅक्स 5 मिनिटामध्ये. आणि खूप दिवस झालं मूग भजी खाल्ली पण नाही, तर थोडंसं वेट करू. झाले 84 वेट. गरम गरम मूग भजी रेडी आहे. Thank you.
I wish friends की उद्या आपण पुण्याला जाणार आहे तर एवढंच ट्रॅफिक नसावं, म्हणून आपण डे टाइम चूज केलाय. लवकरच निघणार आहे आपण पुण्याला, संध्याकाळलाही होऊ देणार आहे निघता निघता.
पाण्याची बॉटल आण ना.
फ्रेंड्स, गरम गरम मूग भजी आज कोण खात आहे? पूजा कशी आहे भजी?
चांगली आहे रे, कुठून आणली?
मस्त आहे ना? काय बेटा? हा, भाव्या पण खाते फ्रेंड, भाव्या पण मूग भजी खाते. अरे वा, चटणी पण छान आहे आणि मूग भजी पण छान आहे. क्या फ्रेंड, क्या ठीक आहे फ्रेंड, मूग भजी घ्या.
छान आहे.
ऍक्च्युली चहा पण मी आल्यावरती ठेवून दिलाय फ्रेंड्स. पूजा मॅम जरा झोपल्या होता, कंटाळला होता, जरा वर्कलोड जास्त होता मंथ एंड तर. ये देखो, ये एक रूम इस तरफ का और अंदर का.
ऐसा करने का, पुट्टी करके मारने का, डायरेक्ट मारने का है?
ते कोई रेंटेड रेंटेड हाऊस है त्या हिशोबाप्रमाणे
कैसा अलग अलग चार्ज पड़ेगा ना पता?
रूम है क्या भाड़े का है?
भाड़े पर रेंट
भाड़े का.
भाड़े का है ना, तो एक काम करो, टचअप करके मार लो।
कैसा?
टचअप करके जैसा कि जैसा निकला हुआ है ना,
हाँ हाँ हाँ,
तो थोड़ा थोड़ा हल्का हल्का वो बुट्टी बाय.
तो यहाँ पे हल्का हल्का फुल्का यहाँ पे मार देंगे, तो वहाँ पे निकलेगा, वहाँ पे थोड़ा करके। तो अगर पूरा कराने जाएंगे ना तो पूरा आपको ज़्यादा महंगा लगेगा।
तो इसमें ऊपर का थोड़ा बहुत कवर होएगा कि ऊपर का नहीं, सिर्फ दीवार दीवार साइड का?
अभी जैसा है सेम रहेगा दीवार, कलर भी होने के बाद भी बस आपका शाइनिंग अलग आएगा। अगर जैसा कलर आपके ऊपर डिपेंड रहता है क्या मारने का, मतलब प्लास्टिक मारने का है,
पर वो कलर कौन सा मारेंगे आप? मतलब 1-2 साल टिकेगा ऐसा कौन सा कलर है?
प्लास्टिक रहेगा
पर वो तो महंगा पड़ेगा ना.
वो महंगा पड़ेगा। वो दिसंबर में भी आता है।
और उस ओके, फिर भी कितना होगा फिर?
अगर जैसे देखो प्लास्टिक वाला मारेंगे तो आपको 14,000 तक,
प्लास्टिक वाला नहीं, प्लास्टिक वाले से अलग वो
तो दिसंबर फर्स्ट मार देता हूँ।
कितना होगा
दिसंबर फर्स्ट मारेंगे आपका 10,000 तक जाएगा पूरा घर का मिलाएगा।
पूरे घर का मिला के?
उसमें बाथरूम भी कवर होएगा अपना?
हाँ पूरा
तो नहीं करोगे क्या?
बराबर.
देखो
वो सामान भी आप ही लाओगे ना?
सब पूरा
कितना अपना दिन जाएगा फिर भी उसमें?
2 दिन जाएगा,
2 दिन में पूरा हो जाएगा फिर वो?
क्योंकि किया हूँ ये बिल्डिंग में ना, मैं 7 से 8 फ्लोर कर चुका हूँ।
अरे वाह, अच्छा हो चुका है आपका इधर के लिए.
इसमें आपका क्या आएगा, आपका वाल आएगा, सीलिंग आएगा और अपना एक ग्रिल आएगा 10 में, बाथरूम आएगा और इसका किचन का सीलिंग आएगा।
और एक था. हाँ कम करो ना.
मैं आपको देखो
एक चेअर दे ना हर्षलला बसायला.
वो जो घर बोले मेरा दोस्त मतलब बोले तो भाई के जैसा है,
अरे हाँ,
हाँ
तो बोला ठीक है चलेगा। बैठो लालो भाई,
बैठो बैठो. तर फ्रेंड्स, हे आशूबद्दल बोलतो ते, माझ्या थ्रू कॉन्टॅक्ट झाला.
बैठो ना आप. जो भी रहता हो सब करते हो ना.
पूरा मटेरियल भी मेरा रहेगा, मजदूरी भी मेरा रहेगा, 10,000 से आपको पेमेंट से मतलब रहेगा, बाकी सब सामान पूरा मेरा रहेगा।
कम करो थोड़ा तो.
तो ये ज़्यादा मैं आपको नहीं बोला हो, मेरा दिसंबर का 14,000 है, बट फिर भी आशू भाई की वजह से ना आपको मैंने 10 में बोला हूँ।
वाला है ना ये वाला, शायद से 3 साल हो गया उन्होंने मारा था.
हाँ
मतलब जब हम यहाँ पे रहने के लिए आए थे तभी उन्होंने ये मार के दिया हुआ था, ऐसा है.
वो बाहर बाहर क्या मारा है? बाहर के दीवार पे उन लोग ने अभी अभी पेंटिंग किया है.
वो अल्टीमा रहता है, आपके अल्टीमा
वो क्या है, महंगा है वो वाला?
जाएंगे ना तो ये वॉल पे चलेगा भी नहीं.
अच्छा, भारी है.
हाँ, ये पूरा पुट्टी करना पड़ेगा, पुट्टी करके घिसाई करना पड़ेगा, घिसाई करके फिर लामी पलटी, फिर लामी पलटी होगा, फिर उसको घिसाई होगा, फिर प्राइमर लगेगा, फिर वो कलर लगेगा.
हाँ, उन्होंने वही किया है.
आपलं स्वतःचं घर असेल तर ते करायला बरं आहे ना, रेंटेड आहे.
और कम से कम 20 से 25 हज़ार रुपये का खर्चा आएगा, 4-5 से 6 दिन टाइम जाएगा
तो अभी अपन नॉर्मल वाला करेंगे, आप जो बोल रहे हो, तो इसमें ये सब ये जो दीवार और थोड़ा निकला निकला हुआ निकला है.
पूरा पूरा करके दे दूंगा. ये वाल पे चाहिए तो आपको मैं डिजाइन बना के दे सकता हूँ, इतना कर सकता हूँ.
अच्छा रहेगा.
हाँ चलेगा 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 प्लीज.
बट कलर भी चेंज हो जाएगा इसका. इतना वाल का जो है, इतना वाल, ये इतना वाल का आपका कलर चेंज हो जाएगा, बटरफ्लाई का डिजाइन बना के दे दूंगा.
एक आपने 10,000 बोला ना, थोड़ा तो इधर उधर देखो फिर हम ना फिर वो क्योंकि ना वो जो ओनर है ना उनको भी बताना पड़ेगा ना वो चीज के लिए.
देखो मैं सवालों ने उसमें मैं आपको ज़्यादा नहीं बताया हूँ.
और दूसरी वो और एक चीज थी वो ना हमने अभी 2-3 दिन ही हुआ एसी बिठाया और उसका जो कंप्रेसर है ना वो बाहर की तरफ लगा है, तो उसको ना ऊपर ऐसे कवर अप करना था, मतलब वो छोटा सा
तो आप
ऊपर कुछ उसका ऐसा खिड़की को लगा के कुछ पतरा रख सकते हैं क्या?
ऐसा पतरा वगैरह ऐसा कुछ डालना था, तो ऊपर से ना कोई भी कुछ भी यहाँ पे फेंकते ना तो उसके ऊपर ही आ जाता.
हाँ तो वो परसों
प्लास्टिक नहीं तो ऐसा पतरा नहीं ऐसा आएगा क्या?
ये मतलब इसको ही लग के अगर हो सकता है तो दीवार को ड्रिल व्रिल नहीं मारना पड़ेगा फिर, इसको ऐसा रख के या फिर कुछ
पतरा मारेंगे तो दीवार को तो आपका अटैच करना ही पड़ेगा.
अरे ठीक है ना, ते एल वाला एल शेप वाला कोई तो आप वो लगाओगे.
और पतरा अगर मारेंगे ना तो ब्लू पतरा आता है, वो ब्लू पतरा मार देंगे, थोड़ा ऊपर करके भी मारेंगे तो भी चलेगा, बट दीवार को अटैच करना पड़ेगा.
हाँ, तो वो एल वाला जो ये रहता है क्या उसको बोलते
ब्रैकेट,
फोन ब्रेकेट मारने का जरूरत नहीं पड़ेगा.
हैं, ब्रैकेट? ओके.
ऐसा पतरा रहेगा, ऐसा पतरा रखा रहेगा ना तो पतरा ऐसा ऐसा फोल्ड कर देंगे ना, फोल्ड हो जाएगा.
हाँ हाँ,
तो यहाँ पे ऐसा एल टाइप में ऐसा फोल्ड करके एल टाइप वो ब्रेकेट हम लोग हाथ से बन जाता है.
ओके.
तो ऐसा बना के फिर ये भी है ना अपना वायर, तो इसको कटिंग करके वहाँ पे कैंची से बाद में ऐसा डाल सकते हैं.
हाँ,
पानी का भी इशू नहीं होगा और उसका भी नहीं होगा.
क्या कटिंग करना पड़ेगा?
पतरा आपको एसी को कोई इशू नहीं
ओके.
तो वो मतलब उधर ड्रिल का कुछ करना पड़ेगा फिर.
होगा, कुछ भी नहीं, खाली स्क्रू मेरे को मारना पड़ेगा तो हथौड़ी से हो जाएगा.
अच्छा त्यांना घेऊन आले.
बस झालं, बस झालं ना, आप बैठो ना.
बस बस बैठो बैठो.
नहीं चलेगा आपको, नहीं नीचे चलेगा.
अरे नहीं, बैठो बैठो. अरे नहीं, अब अरे ऊपर बैठ नहीं बाबा.
अरे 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 अरे
डिजाइन मैं इस पे ये वाल पे बना के दे दूंगा.
अच्छा इसमें हो ना बटरफ्लाय,
ये डिजाइन जो है ना ये वाल पे बना के दे दूंगा आपको.
हाँ ठीक आहे, थोडं काहीतरी नवीन तर बघायला तरी भेटेल.
मग ते आतल्या बाजूला मारून घ्या.
हाँ ठीक है चालेल. और ऍक्च्युली ना 7 तारीख के बाद चाहिए
मतलब आज मेरे को लगा आज हो पाएगा तो है ना.
ना, आता कसं करा?
होने का हो जाता, बट मेरा जो है ना इतने टाइम में चढ़ नहीं सकता हूँ.
अच्छा दूसरा है.
और मेरा जो ये लाइसेंस है ना काम का ओल्ड है, ओल्ड परमिट है.
अच्छा
उसमें दो आता है, एक परमिट आता है, एक ओल्ड परमिट आता है. जो परमिट रहता है ना वो कभी भी मैं 24 घंटा भी काम कर सकता हूँ.
वो सेम टेबल.
जो ओल्ड परमिट है वो सिर्फ 9 से 6 है.
अच्छा ठीक है बराबर.
इसका कितना लोगे?
उसका आपका पतरे का 700-700 रुपये तक जाएगा उसका, खाली 700 मटेरियल का।
कितना?
मजदूर, हाँ, उसमें मजदूर
700, म्हणजे 700 ना?
फक्त मटेरियलचे, बाकीचा.
खाली मटेरियल का, मेरे को मजदूर उसमें उसका नहीं नहीं बोलना नहीं चलेगा, नहीं तो घर का काम करने का
और मैं ट्रू कॉलर पे नंबर डाल के देखा, पहले वाला पुलिस का नंबर बताया. मैंने पुलिस क्यों फोन कर रही है मेरे को?
मेरा वही बताते हैं।
ट्रू कॉलरवरती मी चेक केलं एकदा फोन येऊन गेल्यावरती पोलीसचा नंबर दाखवतो, UP पोलीसचा. मी बोललो मला कशाला फोन करताय? काय करायचं, हे पत्र्याचं करून टाकूया.
पत्र्याचं 2-3 दिवस तर होल्डच होणार, कारण का आपण पुण्याला चाललोय.
आप लोग उधर से आ जाओ घूम के, फिर उसके बाद में मेरे को कर दो, आके चलेगा।
सोमवार को अगर हो पाएगा तो देखो पत्रे का.
सोमवार मंगळवार को चलेगा कि मैं ऑफिस में जाती हूँ तो ये रहते हैं, तो अपन उद्या, कल आपको टाइम है क्या?
काल नाही, उद्या.
नहीं,
फिर कल काम चालू है, पाइप लगाएंगे वहाँ।
ठीक है, चलेगा. वैसे भी हमको भी घाई घाई में नहीं करते, चलेगा, आराम से करोगे.
हां, तर बरं झालं एक कॉन्टॅक्टमध्ये आलं कोणीतरी, कारण की आहे आपला प्लॅन किचनला पण घेऊन आहे काही पट्टा, ते कट्टा वगैरे बसवायचा, डबा ठेवायला, परत काय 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 आहेत, हळूहळू करू.
एक्चुअली रेंटेड हाउस है, इसकी वजह से ज्यादा करने के लिए तो बहुत जान पे आ जाती है.
फिर आपको तभी गूगल पे कर दूंगा तो अच्छा, बाद में
नहीं नहीं, मैं लेके आ जाऊंगा, काम कर लूंगा, उसके बाद में जाओ, क्योंकि एक्चुअली ये ना काम टाइमिंग का सवाल नहीं है, काम चालू, इधर पैसा आता है उधर जाता है, इधर आता है उधर जाता है,
टाइमिंग आपका फिक्स नहीं है. हाँ,
ओके ओके, ठीक है,
अच्छा ऐसा.
इसलिए
चलेगा. पक्का आ जाना लेकिन.
हाँ, मैं जो बोला तो आने तो आऊँगा।
हाँ ठीक है, चलेगा, thank you.
Thank you. पेंटिंगचा आपला चालला होता विचार.
पण बजेटमध्ये भेटला ऍक्च्युली.
बजेट ते बजेट पण आणि आहे, बोलायला पण व्यवस्थित आहे, म्हणजे
हा, काम करून देईल व्यवस्थित. आणि त्याने सांगितलं स्वतःहून काय काय करणार, कसं कसं करणार, तेच मेन आता.
देईल. आणि आपल्या बिल्डिंगमध्ये ऑलरेडी त्यांनी केलं तर त्यांना माहिती आहे आता कसं काय करायचं काय नाही ते. हे बघ काय बेटा, अरे बेटा bye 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 bye, सांभाळून ये बेटा, जा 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 लवकर जा.
पहिला आधी तो टेबल ठेव, टेबलावरती बॉक्स ठेव, बॉक्स वरती ते खेळणी टाक, नाही तर लय पसारा होतो घरामध्ये. हॅलो भैया, तो येऊन गेला पोरगा. सगळं तोच करणार 2 दिवस. हा, म्हणून तुला मी बोलते, सगळं तोच करणार, कलर बिलर सगळं तोच.
पूजा कळवते मयाला फोन करून की असं असं बोलणं झालंय.
सामान विमान हलवायचं बिलवायचं सगळं तो उद्या.
अरे तू कुठे चाललीये बाय करायला, कुठे चालली तू? खरंच चलत तसं आता कोण आहे तिकडे बाय करायला? तू नाही येणार आहे, तू नाही येणार आहे घरात, बाहेर जाणार आहे तू. ठीक आहे बाय.
आप आओगे ना नेक्स्ट टाइम फाइनल करना है तब मैं आपके पैसे बुक करूंगी ना मैं.
1 2 3 4 5.
तो बोले, हाँ देख लेता हूँ तो
तू घाबरली नाही? कोण आलं, कोण आलं? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चल चल, ते माउंट घेऊन ये जा. चल वाजव.
ओके.
हे काय नवीनच चालू केलं दात वाजवायचं?
दुसरा फ्लोअरवर काहीतरी काम चालू आहे.
मग गो स्टॉप it.
त्याने दाखवला बरं, त्याने आपला बर्गरच्या घरामध्ये ना कसली होता.
I hope so फोनमध्ये तो आवाज कॅप्चर होत असेल फ्रेंड्स. ते होईल. अरे हे कुठून आवाज येतोय? नाही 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 नाही, अजिबात नाही, अजिबात नाही करायचं ते. लागेल ते बाळा तुला बेटा, बाळा तसं केलं ना दात दुखेल तुझा उद्या. कुठून आवाज येतोय हा? सॉरी सॉरी सॉरी, दात वाजवू नकोस बे.
चेअरवरती बसले, दोघांना पण चेअर दिली.
दात वाजवू नको.
आणि हा आतमध्ये येऊन बसला, ठीक आहे. तर भाव्या गेली बाहेर.
नाही नाही, काय ना काय भलतंच काहीतरी. मला वाटलं काय प्लास्टिक चावते का फुगा चावते, ते किर किर फुगा आवाज होतो.
हा ठीक आहे, चालेल.
कशी दात वाजतात तरी इथे? ती चहा सांडून आली असणार आहे आतमधून. बघू, चहा सांडला ना बेटा आतमध्ये? तू पाडला ना चहा? परत दात वाजवते पूजा, तुला थांबवते यार.
सगळी माझीच रिस्पॉन्सिबिलिटी आहे. थांबव, हिला मार, हिला ओरड, हिला हे कर, तिला ते कर.
मशीनमध्ये जरा जास्त चादरी आणि गोदड्या टाकल्या होत्या, त्यातून काही एक दोन चादरी आता बाहेर काढते. आता ॲक्च्युअलमध्ये वाटत होतं की लोड पडणार आहे मशीनवरती आता. पूजा काय घरातले काम आटपून घेणार आहे. मी बाहेर चाललोय मार्केटमध्ये काही एक दोन गोष्टी आणायला. दुसरं काय पाहिजे? व्यवस्थित भांडे घास. असंच थोडं मस्ती करायची, पिडायचं इन शॉर्ट पूजाच्या लँग्वेजमध्ये. तुम्ही कशाला उभा आहे? तुम्ही घरात जा. सामान वगैरे सगळं घेऊन टाकलंय. बस जस्ट एक हेअरकट आणि बियर्ड थोडंसं ट्रिम करून घेऊ. फ्रेंड्स, फायनली झालं सगळं ग्रुमिंग करून. आता हे एक बर्गंडी कलरचं हेअर शॅम्पू शोधणं थोडंसं डिफिकल्ट आहे. बघू आता 3-4 मेडिकल शोधावे लागतील. ॲक्च्युली या टायमाला लवकर भेटला नाही तर खूप शोधत बसावं लागलं असतं. हा बुगू, अरे अजून कपडे धुवून झाले नाहीत काय बाईचे?
काम किती असतात हर्ष?
पूर्ण भिजली पूजा मॅक्सी दाखव. बाप रे, काय एवढं गेलंय?
काम करत होती. दाढी अजून कमी पाहिजे होती.
काय गाला सोलून टाकू इथून. अजून किती कमी करणार? पकड रही.
आम्ही
टाइम फॉर डिनर फ्रेंड्स. वाटाण्याची भाजी, डाळ भात, चपाती.
तिच्या समोर तर बॅग पॅकिंग करायला अजिबात नाही घेणार.
महिला झोपवल्यानंतर बॅग पॅकिंग करायची आपल्याला.
हा, बॅग पॅकिंग मी करेन.
आणि आता 12:30 वाजले.
मग तू झोप ना. तुला बघितलं चावी पुन्हा इथेच.
नाही ठेवतो मी. बघू, लवकर झोपून घे बेटा.
ते स्विच मधलं ऑन ऑफ नाही कळत.
ते वर केलं की ऑन आहे, खाली केलं की ऑफ आहे. चालू केलंस की तिथं ती लाईट पेटेल ना कोपऱ्यातली, 24 18 पेटते ती. बंद असल्यावर ती नाही पेटणार.
स्विच बद्दल.
इनहेल एक्सेल अशी चांगली एक्सरसाइज असते मात्र, म्हणजे डोकं स्थिर करायला थोडंसं. या शाळेत शिकलेल्या काही गोष्टी आता त्या कामी येतात आहे.
दरवाजा उघडतोय.
कचरा फेकायला दरवाजा बंद करून जाऊ, आरपार जाऊ दरवाजाच्या.
का तेवढी तुझ्याकडे शक्ती नाहीये?
<laughs> आता काय बोलू, परत एकदा काम आलं. कचरा टाकला फेकून फ्रेंड्स. आता एवढंच की मला पहिल्यासारखं रात्री बाहेरून आल्यावरती किंवा रात्री जेवढं मी आता आता तर ऑफकोर्स म्हणजे आंघोळच करून आलो इनफॅक्ट, बट सारखं सारखं आता आंघोळ करायची गरज पडत नाही ॲटलिस्ट रात्रीच्या टायमाला. आणि हे सगळं पॉसिबल का झालं एसीमुळे?
एकच.
एकच
एकच दोन. आता हे तुझ्या सारखं ह्याच्यावरून मॅच नाही होत आहे.
नाही होते, ते थोडंसं लाईट आहे. होतं. इनफॅक्ट मी अजून एक गोष्ट डिस्कवर केली, पूजा आता त्याला रिस्पॉन्ड नाही करत आहे. असं ट्राय केलं की असे केसेस समोरून काही असे शॅबीसारखे ठेवले ना,
हे बघ कसं वाटते. ए चूप.
हा.
सलमान खान नाहीस, इकडे बघ.
नाहीच आहे, पण हे बघ, हे मला बरं वाटतं.
अरे इथे बघ ना यार.
तुला डोळे नाही आहेत आरशात बघायला.
सांग ना कसं दिसतंय.
ही बिगनिंग आहे.
कसं दिसतंय?
छान दिसते, छान दिसते. आता पाठी बुगुडी झोपून गेली आहे, तर आज बाय बाय करायला ते नसेल. झालं. आता ना पावसाळा चालू झाला फ्रेंड्स, ह्याची भीती आहे. हे आत्ता ह्यांनी आपण करवून पण घेतलं होतं व्यवस्थित असं व्हाईटमध्ये, पण ना साईडनी पाणी येतं काहीतरी आणि तो इथून एक एक टिपका टिपकत राहतं आणि भिंत ओली होते. आता वरच्यांच्या घरी काय मशीन आहे की काय माहीत नाही, ते पण सेक्रेटरीने जाऊन वगैरे चेक केलं, काय लिकेज नाही काय नाही, पण तरी ना बाहेरून पाणी येतं आणि ते टपकतं. आता नाही पावसाळ्यात. हे पूर्ण बिल्डिंगचं जेव्हा काम चालू होतं ना, ते पण त्यांनी चेक केलं हे वाला, तरी पण ते समजलं नाही. हा प्रॉब्लेम नेमका काय तो समजत नाही की या भिंतीमध्ये पाणी कुठून घुसतंय आणि ती ओली कशी होती.
नेकलेस.
तो नेकलेसच भेटत नाहीये जो आपण दादरवरून घेतलेला तो. वा, ज्याच्यासाठी एवढी एक दोन दिवस धावपळ झाली थोडी. बांगड्या भेटल्या.
नेकलेस.
हे मी याच्यात टाकलेला रे तुझा. फाकेत कळसा गावात वळसा. स्वतःच्या कप्प्यामध्ये ठेवलं आहे आणि घरभर शोधत बसले. त्याच्यावर गोल्डनच घालेल ना, चांगलं दिसेल.
चुप.
मग व्हाईटवाला कुठे पाहिजे मग?
शोधते ना.
शोध, मी आहे बसलो इथे थोडा टाइम.
तुझं काय तेवढंच काम आहे बसायचं.
पायजामा मॅच होतोय का?
ह्याच्यात राहतच नाहीये.
मग एक दुसरी एक बॅग घ्यावी लागेलच ना. तर झाले माझे कपडे फिट.
प्रयत्न कर. तुझे माझे झाले, बाबाचे एवढेच आहेत.
बस.
बस.
फ्रेंड्स, पॅकिंग झाली ऑलमोस्ट. आता ह्याच्यासाठी जास्त काय नाही बघा, हे दिसतंय थोडंसं व्हाईट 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 केस झाले थोडे, ह्यांनाच कव्हर अप करणार आहे हे. तर फ्रेंड्स, हे बॅगमध्ये गेलेत ऑलमोस्ट सगळे कपडे. ह्याच्यात थोडेफार भाव्याचे कपडे, हे उद्या आपल्याला घालून जायचे कपडे. फ्रेंड्स, हे मी एक्स्ट्रा ग्लव घातलं कारण की आपल्याला इथे तो कट लागलाय, त्याच्यामुळं जस्ट ते हातावरती टाकून केलं आणि प्रॉपर आपण जस्ट
पिकलेले केस दिसत नाही आहे तर.
कधी दिसले त्याच्या पहिले?
ए चुप.
कलर केल्यावरती कधी दिसले?
कलर केले तेच बोलते, दिसत नाहीयेत व्यवस्थित.
तर येस, असा होता आजचा दिवस फ्रेंड्स, ज्याच्यामध्ये आपण आज कलरचं डिस्कशन केलं, रूमचं काय होणार आहे, किती बजेट आहे, ते एखाद दोन हफ्त्याने होईल. आणि आहे काहीतरी एखाद दोन हफ्त्याने अजून एक न्यूज, ते तुम्हाला समजेल लवकरच. हां, ती गुड न्यूज नाही आहे जे कोण कोण बोलतोय पूजा प्रेग्नेंट आहे का, अरे नाही बाबा, बसून बसून तिचं ऑफिसमध्ये पोट सुटलंय जरा.
हा,
ऑफिसमध्ये बसून, घरी तर खूप काम करते, चालता फिरता नाही ना, ऑफिसमध्ये बसून आहे ना.
डोक्याचं काम करते.
ठीक आहे, बरोबर आहे ते पण. आपलं जे पुण्याला जायचं त्याची आपण पॅकिंग केली.
हाफ केले, हाफ बाकी आहे.
काय बाकी आहे?
चपला, बाब्याचं खाणं, डायपर, ते भरायला काय एवढा वेळ नाही लागत आहे. ते मी भरे, कपडेच मेन इम्पॉर्टंट असते.
इतका वेळ दिला फ्रेंड्स व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन व्लॉगमध्ये पुण्याला. Thank you so much for watching. Take care, bye bye. तर बुगबुटी नाही आहे ती, झोपले.
झोपली.
आजचं सॉन्ग ऑफ the day बोला, मला हे आवडतं काय. छोटा सा घर है ये मगर तुम बंद कर दो, दरवाजा बंद कर दो. ते दरवाजा बंद कर दो वाला सीन नाही आता, बट ते छोटासा घर है ये वगैरे ते ऐकायला छान वाटतं.
क्रेविंग झालं काहीतरी खायचं, पण काही ऑर्डर नाही करायचंय.
काय नाही करायचं, <laughs> गपचूप झोपून जायचं. पुन्हा एकदा लक्ष जर नोटिफिकेशन थ्रू जात होतं तर आपल्याला नेटफ्लिक्सचा रिचार्ज असल्यामुळे गेमचा पण ॲक्सेस आहे, तर नक्कीच हा गेम पण आपण लवकर ट्राय करू.